महाराज चला चहा घ्यायला, महाराज चला चहा घ्यायला. पण म्हणलं मला सात ते नऊ कीर्तन होतं आजी, या पाच ते आठ किलोमीटर अंतरावर दुसरं कीर्तन आहे, आता मी तुमच्या घरी येऊ शकत नाही. पण शेजारच्या एका टाळकऱ्याने सांगितलं महाराज ते कीर्तन जाऊ द्या बोंबलत. पण मला अरे म्हणलं पण मला जायला वेळ नाही ना बाबा, आठ किलोमीटर अंतरावर दुसरं कीर्तन आहे ना. ते त्यांनी सांगितलं टाळकऱ्यांनी महाराज ते कीर्तन जाऊ द्या बोंबलं, पण म्हातारीच्या घरी जा. अरे म्हणलं पण का जायचं, अहो, तुमचं पाकिटच तिच्या काय. अहो, आता काय बाटा बाटा गेलो ना म्हातारीच्या घरी गेलो. मग आता ज्याची खावी पोळी आणि त्याची वाजवावी म्हणलं वा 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 वा, आपलं कशाचं आलंय, पण फक्त थातूर मातूर काहीतरी करायचं, गंगाधर म्हणायचं.
टाळी.
म्हणलं वा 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 आजी, काय सोनं नाणं तुमच्या अंगावर, काय बंगला, काय जमीन, काय गाड्या घोड्या, काय तुमचे नातवंड, काय तुमचे पतवंड, काय तुमचं ऐश्वर. बरं म्हातारी फुगली ना, वा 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 वा, काय तुमचं ऐश ऐश्वर. म्हणलं का वा आजी, पण तुम्हाला नेमके मुलं किती आहेत? तिने सांगितलं महाराज मला दोन मुलं आहेत. म्हणलं नेमके काय करतात? तिने सांगितलं तुमचं कीर्तन संपल्यानंतर जो माईको बोलला ना तो सप्ताह कमिटीचा अध्यक्ष आहे, गावचा सरपंच आहे आणि तो माझाच मुलगा आहे. म्हणलं वा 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 वा, आनंदाची गोष्ट आहे. पण दुसरा मुलगा तुमचा नेमका काय करतो? ती म्हणली महाराज पहिल्या मुलाचं सांगितलं पण दुसऱ्याचं विचारू नका. म्हणलं नेमकं काय करतंय ते? महाराज तुम्ही त्या त्याचा इतिहास ऐकू नाही आणि मी सुद्धा सांगू नाही, झाकली मूठ सव्वा लाखाची, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. म्हणलं नेमकं काय करतोय? मला वाटतं दरोडे खोरच आहे का काय. महाराज त्याचं तुम्ही विचारू नका, ते झाल्या झाल्या मेलं असतं तरी चाललं असतं. मग मला तर नक्कीच शंका आली, म्हणजे हे नक्कीच चोऱ्या करीत असलं पाहिजे, नाही तर खिशे तरी कापीत असलं पाहिजे. म्हणलं आजी नेमकं काय करतं? अहो महाराज त्याला फार गावात तोंड दाखवायला जागा ठेवली नाही, माझ्या तोंडाला फार त्याला काळं पुसलं, पण नेमकं काय करतंय? मग म्हणलं आजी सांगा ना काय करतं? ती म्हणती महाराज सांगू का? म्हणलं सांगा ना. नाही नक्की सांगू का? अहो म्हणलं सांगा ना. नक्की सांगू का? म्हणलं सांग ना म्हातारे. ती म्हणती महाराज माझा दुसरा मुलगा तुमच्यासारखाच बॉम्बा मारीत फिरतोय. म्हणजे तिचा दुसरा मुलगा कीर्तनकार होता, कीर्तनकार. त्या दिवशी मला कळलं का मी बॉम्बा मारीत फिरत होय.
विठाला विठाला.
हे कशामुळे घडलं? म्हातारीचं चित्त, म्हातारीचं मन विचलित झालं, लक्षात नव्हतं. आता मी म्हातारीची विचारपूस केली, मग म्हातारीनं माझी विचारपूस केली. म्हातारी म्हणती महाराज तुम्ही कुठले? म्हणलं संगमनेरचा आहे. बरं बरं तुम्हाला जमीन जुगला असेल ना? म्हणलं आहे ना. तुम्ही भाऊ असतील ना? म्हणलं आम्ही दोघं भाऊ आहे ना. आई वडील असतील ना? म्हणलं म्हातारा बरोबर आलंय, आई घरी आहे. बरं तुम्हाला मुलं असतील ना? म्हणलं दोन मुलं आहे. काय करतात? म्हणलं शाळेत जातात. केवढे मुलं आहेत? म्हणलं चांगले मोठ मोठे आहेत, इंजिनिअरिंगला एक एम बी ए करतो. वा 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 वा, तुम्हाला दोन मुलं आहे, कॉलेज स्टुडंट आहेत, मोठाले आहेत, इंजिनिअरिंगला आहे, एम बी ए करतात, आनंदाची गोष्ट आहे. दोन मुलं महाराज तुम्हाला? म्हणलं दोन मुलं. आणि ती म्हणते का हो महाराज मग तुम्हाला एक विचारू का? म्हणलं विचारा ना आजी. मग भाऊ आणि मग तुझं लग्न बिग्न झालं असेल ना?
म्हातारी म्हातारी पोर किती आहे, केवाडे आहेत, शाळेत जातात का, आणि तुझं लग्न बिग्न झालं का? हे कशामुळं होतं? चित्त आणि मन जाग्यावर नसल्यामुळं होतं. मग निष्काम कर्मद्वारा त्याचं अंतःकरण शुद्ध आहे आणि उपासनेने ज्याच्या चित्ताला, ज्याच्या मनाला स्थिरता प्राप्त झालेली आहे त्याला म्हणायचं साधक. विठाला विठाला विठाला. मग काय बोलले ज्ञानोबाराय? ज्ञानोबाराय साधकाची व्याख्या सांगत असताना ज्ञानोबाराय सांगतायत, जो
मनापमाना ते साहे, सुख दुःख जेत समाये, निंदा स्तुती नोहे दुःख दुजो.
काय बोलले माऊली? जो मानापमाना ते साहे, सुख दुःख जेत सामाये, निंदा स्तुती नोहे दुखंडू जो. बरोबर आहे ना? ज्ञानोबाराय सांगतायत, जो मान अपमान, सुख दुःख, निंदा आणि स्तुती या सहा गोष्टी ज्याला सारख्याच वाटतात त्याला म्हणायचं साधक. तुमच्या लक्षात आलं का? ज्याला सुख दुःख, मान अपमान, निंदा आणि स्तुती या सहा गोष्टी ज्याला सारख्याच वाटतात त्याला म्हणायचं साधक. आता मी माझ्या सह बोलतो, हँडवेलमध्ये जर आपल्या पुढे हबप नाव टाकलं जर नाही तर आपण कीर्तनाला जाऊ नाही. नाही, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, आपल्या पुढे हबप जर लावलं नाही आपण जाऊ? मी तर नाही जाणार बुवा. हा, मग कशामुळं? काय पाहिजे आपल्याला? काय पाहिजे? हा, मान. मान मान पाहिजे, मान. नुसतं टाकलं ना एकेरी नाव, हा चिंबाजी गोमाजी कापसे येणारच नाही. बरं, एखाद्याच्या पुढे नुसतं टाकलं ना हबप आणि दुसऱ्याच्या शेजारी टाकलं ना एखाद्याचं महाराज, आणि दुसऱ्याच्या शेजारी फक्त महाराज टाकू नका आणि दोघांनाही पत्रिका द्या. आणि पुढच्या वर्षी मला सांगा सप्त्याला कोण आलं आणि कोण नाही आलं. ज्याला महाराज टाकलं नाही ना तो येणारच नाही. मग एक मोठ्याचं वाक्य, वारकरी संप्रदायात येण्यापूर्वी आपल्याला मान अपमान, सुख दुःख आणि निंदा स्तुती याची किती आपल्याला किंमत वाटत होती आणि आता किती वाटती, आपण त्याच्यापासून किती जवळ गेलो किंवा किती अंतरावर आलो, म्हणजे किती अंतर लांब आलो किंवा आपण त्याच्या किती जवळ गेलो, हा प्रत्येक वारकऱ्याने विचार करण्याची गोष्ट आहे आणि हा एक संशोधनाचा विषय आहे. विठाला विठाला. मग जो मानापमाना ते साहे, सुख दुःख जेत सामाये, निंदा स्तुती नोहे दुखंडू जो. आणि मग म्हणून संत महात्म्यांनी सांगितलं, मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे.
मान अपमान गोवे म्हणजे मान अपमान वारकऱ्यानं, मान अपमान साधकानं हे सगळं गुंडाळून ठेवायचं. वारकऱ्यानं वारकऱ्यानं मग तो कीर्तनकार असला काय, प्रवचनकार असला काय, गायक असला काय, वादक असला काय, आपल्याला कोणी मान देऊ अगर न देऊ, पण आपण तो मान अपमान सगळा गुंडून गुंडाळून ठेवला पाहिजे. मान अपमान गोवे आणि अवघे गुंडोनी ठेवावे, पाठीमागं ठेवून द्यायचं. आणि हेच देवाचे दर्शन. विठाला विठाला. हो, काय बोलले ज्ञानोबराय? मान अपमान निंदा स्तुती आणि सुख दुःख या सहा गोष्टी ज्याला सारख्या वाटतात त्याला साधक म्हणायचं. त्याच्या पुढे ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये साधकाची व्याख्या थोडी वेगळी केली. काय बोलले ज्ञानोबाराय? अपेक्षित पावे तो जेने तोषे मानवे, अनपेक्षिताई करवे तोची मानू. अपेक्षित पावे तो जेने तोषे मानवे आणि अनपेक्षिताही करवे तोची मानू. म्हणजे ज्याला अपेक्षित वस्तू प्राप्त झाल्यानंतर जितका आनंद होतो तितकाच आनंद अनपेक्षित वस्तू प्राप्त झाल्यानंतर होतो, त्याला म्हणायचो साधक. तुमच्या लक्षात नाही आलं परत ऐका. आपल्या मनाला जी गोष्ट हवी आहे ती मिळाल्यानंतर आपल्याला आनंद होतो, पण ती गोष्ट गोष्ट आपल्याला जर मिळाली नाही तर आपल्याला आनंद होतो का? दुःख होतं. पण जोपर्यंत मनासारखं घडो किंवा मनाच्या विरुद्ध घडो, आपल्याला दोन्ही गोष्टी सारख्याच वाटल्या पाहिजे. आणि या लेव्हलला आपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण साधक दशेत येत नाही. आता तुम्ही पहा, आमच्याकडे जास्त पाऊस झाला, तुमच्याकडे कसा झाला मला माहित नाही, पण ज्यांच्याकडे ज्यादा पाऊस झाला ना त्यांना वाटतं पाऊस पडावा, आणि ज्यांच्याकडे पेरण्याच झाल्या नाहीत ना त्यांना सुद्धा वाटतं जास्त पाऊस. तुम्हाला नाही वाटत का? माझे भूत पाहिल्यासारखे काय पाहता राव, टवटवीत बसा ना. म्हणजे ज्यांना पाऊस झाला त्यांनाही वाटतं पाऊस व्हावा, आणि ज्यांना झाला नाही त्यांनाही वाटतं पाऊस व्हावा. बरोबर आहे का नाही? का वाटतं कोणाला पाऊस पडूच नये, आमचं दिवाळं निघावं, आमच्या प्रपंचाचं फार वाटुळं व्हावं, फार राख रांगोळी सुपडा साफ व्हावा, असं वाटतं का कोणाला? वाटतं. पण जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही, पाऊस पडत नाही, संसाराचं दिवाळं निघत नाही, तोपर्यंत आपण साधक दशेला येत नाही. हा, कोणाची तक्रार असेल तर आपल्याकडे करायची नाही. कीर्तन संपल्यानंतर घरी जायचं, तुकोबरायांचा गाथा काढायचा आणि गाथ्याकडे तुकोबरायांकडे तक्रार करायची, माझ्याकडे करायची नाही. हे तुकोबरांचं वाक्य आहे. काय बोलले तुकोबाराय? परपंचामध्ये दिवाळं निघालं, तुकोबरायांनी सांगितलं बरं झालं.
हाय बरे झाले देव निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा गेली, बरे या दुष्काळे पिढा गेली, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा गेली, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली, बरे या दुष्काळे पीडा केली, बरे झाले देवा निघाले
बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. पेटी ना विठाला विठाला विठाला. तुकोबरायांचं वाक्य, तुकोबरायांचं काय बोलले तुकोबाराय? बरं झालं देवा दिवाळं निघालं, वाटुळं झालं, वाटुळं बरं झालं. हे तुकोबरायांनी बोलावं. माझ्यासारखं बोलू शकत नाही, मी तुमचं सांगत नाही, पण माझ्यासारखं बोलू शकत नाही, त्यालाही धमक लागती धमक. हा, माझ्यासारखे बुवा पाकिटवारी हिंडणारे हे बोलू शकत नाही का बरं झालं देवा दिवाळं निघालं. हा, तुकोबरायांची बायको अन्न अन्न करता मेली. तुकोबरायांनी जेव्हा भगवान परमात्म्याकडे तक्रार केली नाही, तुकोबरायांना काठ काठीनं हाणलं, काठीनं हाणलं तुकोबरायांना, गरम पाणी अंगावर ओतलं. भगवान भगवान परमात्म्याकडे कधी तक्रार केली नाही. हा, माझ्यासारखा असता तर डायरेक्ट हायकोर्टात गेला असता. पाहता काय बाटा बाटा. म्हणजे मी माझ्या सह बोलतो, जोपर्यंत मी सुद्धा त्या अवस्थेला प्राप्त होत नाही तोपर्यंत मी सुद्धा साधक दशेला प्राप्त होत नाही. विठाला विठाला. मग बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. आणि मग जोपर्यंत आपण या दशेमध्ये येत नाही तोपर्यंत आपण साधक होऊ शकत नाही. मग निष्काम कर्मद्वारा अंतःकरण शुद्ध आणि उपासनेने ज्याच्या चित्ताला स्थिरता प्राप्त झाली त्याला म्हणायचं साधक. मग तुकोबारायांनी साधकाची व्याख्या वेगळी केली, वेदांत शास्त्रानं शास्त्राच्या साधकाची व्याख्या वेगळी केली, ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये साधकाची व्याख्या वेगळी केली. पण आद्यश्री शंकराचार्यांनी विवेक चुडामणी ग्रंथामध्ये साधकाची व्याख्या थोडीशी वेगळी केली. विठाला विठाला. काय बोलले आचार्य? विवेकिनो विरक्तश्च शमादि गुणशालिनः मुमुक्षुरेव हि ब्रह्म जिज्ञासा योग्यता मता. विवेकिनो विरक्तश्च शमादि गुणशालिनः मुमुक्षुरेव हि ब्रह्म जिज्ञासा योग्यता मता. ज्याला खरं खोटं जाणण्याचं सामर्थ्य आहे, ज्याच्या अंगी विवेकाचं, ज्याच्या अंगी वैराग्याचं, ज्याच्या अंगी शम दम तितिक्षा समाधान श्रद्धा आणि मुमुक्षुत्व एवढे लक्षणं ज्याच्या अंगी असतील त्याला आद्यश्री शंकराचार्य विवेक चुडामणी ग्रंथामध्ये साधक म्हणून घोषित करताय. विठाला विठाला.
हो, मग पहिलं वाक्य आद्यश्री शंकराचार्यांनी वापरलं. काय बोलतायत? विवेकिनो विरक्तस्य. मग पहिलं लक्षण सांगितलं विवेकाचं लक्षण. मग विवेकाचं लक्षण सांगत असताना आद्यश्री शंकराचार्य विवेक चुडामणी ग्रंथामध्ये वर्णन करतायत, ब्रह्म सत्यम जगन मिथ्येत देवोम रूपो विनिश्चयाः स्वयं नित्या नित्य वस्तू विवेक समुदाहृता. या मृत्यू लोकामध्ये, या पृथ्वी तलावर ब्रह्म सत्यम जगन मिथ्येत, ब्रह्म हे एकमेव सत्य आहे आणि हे जगत हे अनित्य आहे. हे ज्याला समजतं त्याला साधक म्हणायचं. विठाला विठाला. हे जगत नश्वर आहे, हे जगत नाश पावणार आहे आणि हे ब्रह्म हे अविनाशी आहे. म्हणून तुकोबारायासारख्या संत महात्म्यांनी सांगितलं, बाबा हो, जे विनाशी आहे, जे विनाशी आहे त्याचा तुम्ही त्याग करा आणि जे अविनाशी आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा. तुकोबाराय सांगतायत.
हाय अविनाश करी आपली ऐसला विमल पिशे गोविंदाचे, अविनाश करी आपली ऐसला विमल पिशे गोविंदाचे. अविनाश करी आपली ऐसला विमल पिशे गोविंदाचे, अविनाश करी आपली ऐसला विमल पिशे गोविंदाचे.
बरोबर आहे ना? काय बोलले महाराज? अविनाश करी आपोली आयशे लावी मना पिसे गोविंदाचे. पिस म्हणजे वेड, लावी मना पिसे, पिसे म्हणजे वेड. जे अविनाशी आहे ना ते आपलंस करायला तुकोबाराय सांगतायत. अविनाश करी आपोलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. जे विनाशी जगत आहे ना त्याचा त्याग करायला तुकोबाराय सांगतायत. आणि जे अविनाशी ब्रह्म आहे ना, ब्रह्म सत्यम, त्याचा स्वीकार करण्याकरता तुकोबाराय आपल्याला सांगतायत. मग ब्रह्म हे खरं आहे आणि हे भाषी जगडंबर हे जगत आहे ना, जगत हे खोटं आहे. पण खरं खोटं जाणण्याचं सामर्थ्य ज्याच्या अंगी असतं त्याला म्हणायचं साधक. पण माणसाला खरं कळलं पाहिजे आणि माणसाला खोटं कळलं पाहिजे. काही काही माणसांना कळतच नाही. काही काही लोकांना खरं कळतं तर खोटं कळत नाही, काही लोकांना खोटं कळतं तर काही लोकांना खरं कळत नाही, काही लोकांना खरंही कळतं, काही लोकांना खोटंही कळतं, काहींना खरंही कळत नाही आणि काहींना खोटंही कळत नाही. तुम्हाला नाही कळलं? कळंन कळंन काला झाल्यावर. विठाला विठाला.